नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो दोन हजार तेवीसच्या एलिमेंटरी परीक्षेमध्ये संकल्पचित्र या विषयामध्ये कोणता बाह्य आकार आला होता, त्याचबरोबर कोणते घटक त्या ठिकाणी दिले होते, तो पेपर आपण आज या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, जे विद्यार्थी एलिमेंटरी परीक्षा देणार आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे, कारण संकल्पचित्र या विषयाचे रेखाटन, रचना, रंगकाम कशा प्रकारे करायचे असते त्याविषयी मी सविस्तर माहिती तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हा जो एलिमेंटरीचा पेपर आहे हा दोन हजार तेवीसचा आहे आणि यासाठी वेळ असतो साडेदहा ते एक, म्हणजे अडीच तासाचा पेपर हा असतो. त्यानंतर आपण खाली पाहूया तर या ठिकाणी तुम्हाला काही सूचना दिलेल्या असतात. भौमितिक साधने, यांत्रिक साधनाचा उपयोग करता येईल, म्हणजे या ठिकाणी तुम्ही कंपास, स्केल वापर करू शकता. रंगकाम करताना नीटनेटकेपणा व काटेकोरपणास महत्त्व दिले जाते. डिझाईनचं रंगकाम करत असताना इतरत्र कुठेही पेपरवरती रंग वगैरे लागू द्यायचा नाही आणि प्रत्येक आकारामध्ये काटेकोरपणे रंग भरणं आवश्यक असते. त्याचबरोबर चित्रात सृजनशीलता, कल्पकता व नाविन्यपूर्ण सौंदर्य निर्मिती अपेक्षित आहे. म्हणजे जे आपण रचना त्या ठिकाणी करणार आहोत ती कल्पक दृष्टीने आपल्याला त्या ठिकाणी करायची असते. त्यामध्ये नाविन्यता असली पाहिजे आणि ती आपली सुंदर डिझाईन तयार झाली पाहिजे, या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करायचे असतात. त्याचबरोबर तुम्हाला प्रश्न दिला जातो की वीस सेमी व्यासाचे अर्धवर्तुळ काढा, त्यात खालील घटक आकारांचा कल्पकतेने उपयोग करून संकल्प रचना तयार करा. तुम्हाला एक बाह्य आकार दिला जातो. प्रत्येक वर्षी वेगवेगळा बाह्य आकार दिला जातो. कधी चौरस, कधी त्रिकोण, कधी वर्तुळ, कधी आयात किंवा मग फुलदाणीचा आकार, टेबल लॅम्पचा आकार असेही बाह्य आकार दिले जातात. तर या ठिकाणी वीस सेंटीमीटर व्यासाचे अर्धवर्तुळ तुम्हाला काढण्यास सांगितलेले आहे आणि त्यामध्ये जे घटक दिलेले आहेत ते कोणते घटक पाहूया. घटक म्हणजे आकार, तर सरळ किंवा वक्र रेषा, पाने, फुले किंवा पक्ष्यांचे अलंकारिक आकार, आवडीचे भौमितिक आकार, आवश्यक वाटल्यास एक लयदार रेषा.
इत्यादी घटक दिलेले आहेत. या घटकांच्या व्यतिरिक्त घटक वापरायचे नाहीत. त्यानंतर वरील घटक आकारांची समांगी किंवा विषमांगी, समांगी आणि विषमांगी काय असते ते पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे. या पद्धतीने संकल्प रचना करून आवडीचे किंवा सुयोग्य रंगात रंगवा व एक नाविन्यपूर्ण सौंदर्यकृती डिझाईन तयार करा. या ठिकाणी रंग माध्यम तुम्ही कोणतंही वापरू शकता. त्याचबरोबर कोणत्याही रंगसंगतीमध्ये तुमच्या आवडीच्या रंगामध्ये तुम्ही ते रंगकाम पूर्ण करू शकता. रंगमाध्यमासाठी सुद्धा सूचना दिलेल्या असतात. पहा, जलरंग म्हणजे वॉटर कलर्स, पारदर्शक अपारदर्शक म्हणजे अपारदर्शक म्हणजे पोस्टर कलर्स आणि पारदर्शक म्हणजे जलरंग. त्यानंतर रंगीत पेन्सिलही वापरू शकता, वॅक्स, क्रेयॉन, ऑइल पेस्टल्स, विविध रंगीत रंगातील शाई, परिसरातील उपलब्ध रंग यासारख्या रंगमाध्यमांचा प्रत्येकी स्वतंत्रपणे किंवा अनेकांचा एकत्रितपणे आपल्या आवडीनुसार उपयोग करता येईल. गरज भासल्यास पोत निर्मित निर्मिती करता येईल. आता पोत निर्मिती काय असते तेही मी पुढे तुम्हाला रचना आणि रंगकाम करताना सांगणार आहे. तर मित्रांनो, ही होती प्रश्नपत्रिका एलिमेंटरीची. तर मित्रांनो, आता आपण रचना कशी करायची आहे याविषयी माहिती जाणून घेऊया. आणि या डिझाईनच्या पेपरच्या दिवशी अशा प्रकारे प्रश्नपत्रिका तुम्हाला मिळाल्यानंतर प्रश्न काय दिलेला आहे म्हणजे बाह्य आकार कोणता दिलेला आहे तो अगोदर व्यवस्थित काळजीपूर्वक वाचायचा आहे. या ठिकाणी वीस सेमी व्यासाचे अर्धवर्तुळ काढा, त्यात खालील घटक आकारांचा कल्पकतेने उपयोग करून संकल्प रचना तयार करा. हे घटक आकार या ठिकाणी दिलेत बघा, एक दोन तीन चार. त्यामध्ये सरळ किंवा वक्र रेषा, सरळ वापरा किंवा वक्र वापरा, दोन्हीपैकी एक. त्यानंतर पाने, फुले किंवा पक्ष्यांचे अलंकारिक आकार, पाने, फुले किंवा पक्ष्यांचे अलंकारिक आकार दोन्हीपैकी एक वापरायचा आहे. त्यानंतर आवडीचे भौमितिक आकार. आता आवडीचे भौमितिक आकार मग तुम्ही कोणतेही घेऊ शकता, वर्तुळ, त्रिकोण, चौरस, आयत. त्यानंतर आवश्यक वाटल्यास एक लयदार रेषा, आवश्यक वाटलं तरच लयदार रेषा घ्यायची, नसता घ्यायची काही आवश्यकता नाही. आता ही रचना आपल्याला काय करायची आहे, जलद गतीने या ठिकाणी करायची आहे. दोन कच्चे रेखाटनं आपल्याला करायचे आहेत. तुम्ही या ठिकाणी काय केलेलं आहे, अर्धवर्तुळ रेखाटलेला आहे, फ्री हँड रेखाटला आहे, याला जास्त वेळ आपल्याला द्यायचा नाही. तुम्ही या ठिकाणी पानांचे आणि फुलांचे आकार या ठिकाणी घेत आहे. बघा, हा एक आकार घेतला, दोन, आता पानांचा आकार घेतो या ठिकाणी, त्यानंतर परत एक पान, दोन पानांचे आकार घेतले. त्यानंतर आता आवडीचे भौमितिक आकार वर्तुळ घेत आहे या ठिकाणी एक, दोन वर्तुळ घेतलेले आहेत. आता आपल्याला या अर्ध्या वर्तुळाचे लहान लहान भागामध्ये रूपांतर करायचं आहे हे घटक घेऊन. तर या ठिकाणी आता एक लयदार रेषा घेऊया. लयदार रेषा घेतली, सरळ किंवा वक्र रेषा, तर सरळ रेषा घेऊया या ठिकाणी एक आहे. आता दुसरी रचना पाहूया.
उत्तरपत्रिकेत रेखाटन करण्यापूर्वी असे एक दोन कच्चे रेखाटन करा. अशा प्रकारे एक दोन कच्ची रेखाटनं केल्यामुळे आपली डिझाईन कशा प्रकारे होणार आहे याचा आपल्याला अंदाज येईल. डिझाईनची रचना करत असताना एकाच ठिकाणी लहान लहान आकार घेऊन दाटी करू नये आणि मोकळीही जागा जास्त राहता कामा नये. ही कच्ची रेखाटनं दोन ते तीन मिनिटांमध्ये शीघ्रगतीनं करायची आहेत. दोन्ही रेखाटनं सुंदर झालेली आहेत. यापैकी कोणतंही एक रेखाटन आपण अंतिम उत्तरपत्रिकेवर रेखाटण्यासाठी निवडू शकतो.
तर आपण आता उत्तरपत्रिकेवरती ही प्रश्नपत्रिका सोडवणार आहोत. तर मित्रांनो, प्रश्न आता आपल्याला या उत्तरपत्रिकेवरती सोडवायचा आहे. सुरुवातीला वरच्या भागामध्ये या ठिकाणी केंद्राचं नाव, तुमचं पूर्ण नाव, सही, सहभागी शाळेचं नाव, दिनांक इत्यादी हा रकाना भरल्यानंतर याच्या पाठीमागे आपल्याला काय करायचं आहे, हा पेपर सोडवायचा आहे या उत्तरपत्रिकेवरती. प्रश्न आपण व्यवस्थित वाचलेला आहे. प्रश्नामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की वीस सेंटीमीटर व्यासाचे अर्धवर्तुळ काढा. आता वीस सेंटीमीटर व्यास म्हटल्यानंतर त्याची त्रिज्या किती घ्यावी लागेल, त्रिज्या आणि व्यास हे एकदा तुम्हाला माहीत होणं गरजेचं आहे. वर्तुळामध्ये या ठिकाणी हे जे वर्तुळ आहे या वर्तुळामध्ये हा जो परिघ आहे, परिघापासून मध्यापर्यंत जे अंतर असते ही असते त्रिज्या, आणि या परिघापासून या परिघापर्यंत हे जे अंतर आहे याला म्हणतात व्यास. तर हे व्यास किती सांगितलेलं आहे प्रश्नपत्रिकेमध्ये आपल्याला, वीस सेंटीमीटर व्यास. तर आपल्याला त्रिज्या किती घ्यावी लागेल, दहा सेंटीमीटर. मग कंपासमध्ये आपल्याला काय करायचं आहे, दहा सेंटीमीटर त्रिज्या घ्यायची आहे. दहा सेंटीमीटर त्रिज्या मोजून घ्यायची आहे अशा प्रकारे.
या ठिकाणी कुठं काढायचं आहे आपल्याला हे वर्तुळ? एका साईडलाही गेलं न पाहिजे, पेपरच्या मध्यभागी येणं गरजेचं आहे. मग काय करायचं आहे, पेपरच्या मध्यभागी तुम्ही काय करायचं आहे, अशा प्रकारे वरच्या बाजूने खालच्या बाजूने किती समान अंतर ठेवायचं आहे आणि खाली तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, एक सरळ आडवी रेषा ओढून घ्यायची आहे. बघा आता आपण पाहिलेले वरच्या बाजूने आणि खालच्या बाजूने समान जागा सुटत आहे. तुम्ही पाहिलं असेल या ठिकाणावरती आपल्याला आडवी रेषा ओढायची आहे, इथपर्यंत उंची या वर्तुळाची येणार आहे, म्हणजे वरूनही आणि खालूनही समान जागा सुटलेली आहे. मग मी काय करेल आता या ठिकाणी सरळ खालच्या बाजूने एक आडवी रेषा ओढणार आहे. सरळ आडवी रेषा ओढून घेतली, परंतु आता इकडे डावीकडे आणि उजवीकडे समान जागा सोडण्यासाठी अशा प्रकारे मध्यभागी तुम्ही या कंपासचं टोक ठेवायचं आहे आणि असं बघायचं आहे की दोन्ही बाजूने समान जागा सुटत आहे का, तर सुटत आहे. तर मी या ठिकाणी आता अर्धवर्तुळ रेखाटणार आहे. पहा, अर्धवर्तुळ या ठिकाणी आपण रेखाटलेला आहे. आता ही खालची रेषा थोडीशी डार्क करून घ्यायची आहे. आता तुम्ही पाहिलं असेल की या पेपरच्या चारही बाजूने समान जागा सुटलेली तुम्हाला दिसेल. आता या आकारामध्ये काय करायचे आहे, रचना करायची आहे. तुम्हाला माहितीच आहे की पानांचे फुलांचे आकार सांगितलेले आहेत. तर मी या ठिकाणी फुलांचा आकार घेत आहे, तुम्ही पाहू शकता. आता रचना करत असताना कशा प्रकारे करायची आहे तेही आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता रचना कशी करायची पहा. बाह्य आकार आपण रेखाटलेला आहे प्रश्नपत्रिकेच्या सूचनेनुसार. रचना करत असताना बऱ्याचशा विद्यार्थ्यांना अडचणी येतात. ते काय करतात, पेपरच्या या बाह्य आकारामध्ये छोटे छोटे हे घटक घेतात, त्यामुळे व्यवस्थित रचना तयार होत नाही. रचना तयार करत असताना आपल्याला कल्पकतेने करायची आहे, म्हणजे या बाह्य आकाराचे लहान लहान आकारात रूपांतर करायचं आहे. काही आकार एकमेकावरती ओव्हरलॅप करायचे आहेत. तर पहा तुम्ही आता हा फुलाचा आकार थोडासा आपण वेगळ्या पद्धतीने अलंकारिक आकार घेतलेले आहेत. फुलांच्या पाकळ्या जास्त काढायच्या नाहीत, जास्तीत जास्त पाच पाकळ्या तुम्ही त्या ठिकाणी काढा. हा एक फुलाचा आकार घेतलेला आहे आणि या ठिकाणी फुलाचा आकार आपण घेऊया. पानाचा आकार घेऊया, या ठिकाणी घेतला.
या ठिकाणी एक पानाचा आकार घेतलेला आहे. आता वर्तुळ घेऊया. या ठिकाणी एक वर्तुळ घेतलेला आहे. या ठिकाणी एक वर्तुळ घेऊया. तर आपण या ठिकाणी एक सरळ रेषा घेऊया.
आता ज्या ठिकाणी ओपन स्पेस मोकळी जागा दिसते त्या ठिकाणी एक त्रिकोण घ्यायचा आहे, जेणेकरून तो भाग व्यापला जाईल आणि वर्तुळामध्ये त्रिकोण आल्यामुळे नवीन आकाराची निर्मिती होईल. या पद्धतीने डिझाईनची रचना करत असताना रचना करायची आहे. वरील भागामध्ये मोकळी जागा दिसत आहे, त्या ठिकाणी सुद्धा एक त्रिकोण काढून ती मोकळी जागा भरायची आहे. तर मित्रांनो पहा, या अर्धवर्तुळाचे आपण जे घटक दिलेले आहेत त्या घटकाच्या सहाय्याने छोट्या आकारामध्ये रूपांतर केलेलं आहे. हे घटक एकमेकावरती ओव्हरलॅप केलेले आहेत, आच्छादित केल्यामुळे त्यातून नवीन आकाराची निर्मिती झालेली आहे. ज्या ठिकाणी ओपन स्पेस दिसतो.